CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रामटेकमध्ये पोळा उत्साहात साजरा. रामटेक शहरात विविध ठिकाणी पोळा कृषीप्रधान संस्कृतीवर आधारित हा सण बळीराजा व त्याचे सोबती बैल यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारा साजरा करण्यात आला. नेहरू ग्राउंड, लंबे हनुमान मंदिर परिसर, पाप धुपेश्वर वार्ड, कालिका मंदिर येथे आयोजित पोळा व शेतकरी बांधव आपल्या बैलजोडी सजवून तोरणात बँड डीजे सहित बैलजोड्या घेऊन आले. मान्यवरांनी शेतकऱ्यांना नारळ दुपट्टा देऊन अन्नदाता शेतकरीचे आभार मानले. पोळा विदर्भ परंपरा असलेल्या गमतीदार झडती सुद्धा झाल्या. शेतकऱ्यांनी बैलजोडी सजवताना लाडकी बहीण योजनेचा प्रभाव दिसला, तर एका शेतकरी याने लाडका शेतकरी योजना बैल सजवताना लिहून जणू सरकारला सूचना करत असल्याचं लक्षात आणले. रामटेकचे आमदार श्री आशिषजी जयस्वाल यांनी रामटेकचे नेहरू ग्राउंडवर आयोजित पोळ्यात सहभागी होत बैलजोड्यांची पूजा केली व शेतकऱ्यांचा सुखी समृद्धीची कामना केली. नागरिकांनी सुद्धा मनोभावे बैलराजाची पूजा अर्चना केली. रामटेकमध्ये पोळा शांततेत पार पडला. तालुक्यातील गावात पोलीस पाटील आणि गावकरी यांच्याशी समन्वयक साधून पोलिसांनी उत्तम बंदोबस्त व्यवस्था केली होती. CT India News साठी तालुका प्रतिनिधी राहुल हटवार, रामटेक.